Welcome to Pallavi kitchen. नमस्कार मैत्रिणींनो, मी पल्लवी, पल्लवी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी अख्खा मसूर घेतला आहे, तो 3 तास भिजत ठेवला आहे. तुम्ही पाहू शकता तो खूप छान भिजलेला आहे. त्यासाठी मी 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहे. एक टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे. गॅसवर कुकर ठेवायचा आहे. कुकर व्यवस्थित गरम झाला की त्यामध्ये 3 पळी तेल घालून घ्यायचे आहे. 1 चमचा मोहरी, मोहरी व्यवस्थित तडतडली की कढीपत्ता, 1 ते 2 तेजपत्त्याची पाने, बारीक कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याला गुलाबी रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे. लाल तिखट, घरचा मसाला, चिकन मसाला, पाव चमचा हळद, धने जिरे पावडर, आलं लसणाची पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मसाला व्यवस्थित मिक्स करायचा आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालून मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे, तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला भिजवलेला अख्खा मसूर घालून घ्यायचा आहे. मसाला मिक्स करून घेऊन अख्खा मसूर घालून घ्यायचा आहे. मसूर पाण्यात भिजवूनच घ्यायचा, जेणेकरून त्याची टेस्ट खूप छान लागते. मसूर मिक्स केलेला आहे, तुम्ही बघू शकाल. त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचे आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचा आहे. 1 ग्लास पाणी घालून कुकर बंद करून कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. कुकर थंड झाला आहे, तुम्ही बघू शकता आपला मसूर खूप छान शिजलेला आहे. त्या साईडला तडका पॅन ठेवायचा आहे गॅसवरती. त्यामध्ये 2 पळी तेल घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडेसे जिरे, 2 अख्ख्या लाल मिरच्या, एक तेजपत्ता मी कट करून छोटी छोटी पाने केलेली आहे. साईडला मसूरमध्ये टाकून द्यायचा आहे. एक ग्लास पाणी घालून मिक्स करून आपण 5 मिनिटं उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपला मसूर सर्वसाठी तयार आहे. एकदा अशा पद्धतीने मसूर नक्की करून पहा. Thank you.